परमपूज्य सुरेश महाराज यांचे स्वागत शिवाजी नाना खोजे हे करीत आहेत व तसेच तापडिया मामा यांचे स्वागत शिवाजी नाना हे करत आहेत. कल्याणी गुळ उद्योगाचा चौथा गळीत हंगाम परमपूज्य सुरेश महाराज यांच्या हस्ते व तापडिया मामाजी यांच्या हस्ते सुरू झालेला आहे.
सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. जोगेश्वरीच्या आशीर्वादाने आणि श्रीराम संस्थानच्या रामरायाच्या आशीर्वादाने हा सर्व उद्योग चालू आहे. या निमित्ताने चॅनलसहित सर्वांना प्रथमतः दीपावलीच्या शुभेच्छा. आणि पुढील जे काही तुमचा उद्योग आहे हा उद्योग यशस्वीरित्या आणि नीटपणे पार पडावा आणि आपल्याला समर्थांचा आशीर्वाद आहेच आहे, पण तरुणाच्या समोर आज उद्योगम पुरुष लक्षणम, आपल्या या तरुणाच्या लक्षणामध्ये एक लक्षण असं आहे की उद्योग, म्हणून सगळ्यांनी तरुणांनी नोकरीच्या पाठीमागं न लागता उद्योगाच्या पाठीमागं लागावं आणि ह्या उद्योगात सहभागी व्हावं. आणि शेतकऱ्यांनी आपला गुळ युनिट कसा चालेल आणि याची प्रगती कशी होईल याच्यासाठी सर्वांनी ऊस देण्याचे प्रयत्न करावेत. भावाला भाव असेल नसेल, थोडाफार 100-200 कमी जास्त असेल तरी पण सगळ्यांनी हा उद्योग चालण्यासाठी आणि तरुणाला जो रोजगार आहे हा उद्योगातून मिळतो, याच्यामुळं सगळ्यांनी उद्योगात लक्ष द्यावं. आणि यासाठी आपल्याला जोगेश्वरीचा आशीर्वाद आहेच आहे आणि श्रीराम संस्थान साडेगाव येथील रामरायाचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद आहे. म्हणून सगळ्यांनी उद्योगाला लागावं आणि आपल्या प्रयत्नाला यश नक्कीच प्रभू रामचंद्र देतील, एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
आत्ताच महाराजांनी उद्योगाला पण आशीर्वाद दिला आणि विशेष म्हणजे तरुणांनी उद्योगाकडं वळलं पाहिजे हा सुद्धा एक संदेश दिला आणि तसंच शेतकऱ्यांनी या उद्योगासाठी ऊस दिला पाहिजे हे सुद्धा सांगितलं आणि आशीर्वादपर दोन शब्दसुद्धा व्यक्त केले आणि समर्थांचा आणि श्रीरामाचा आशीर्वाद नक्कीच या उद्योगाला मिळन आणि हा जो हंगाम आहे हा यशस्वीरित्या पार पडन हे नक्कीच. धन्यवाद. दोन शब्द सांगा.
थोडंफार प्रॉफिट आपल्याला कमी जरी मिळालं तरी पण शेतकऱ्याचं जीवन सार्थक करायला पाहिजे, हे त्याचं महत्त्व समजायला पाहिजे.
आणि गुळ खाण्याबद्दल, गुळात
गुळ एकदम नंबर 1 आहे गुळ आहे. त्याला काय इथून गुजरातला तिकडे बाहेर देशामध्ये चालला गुळ आपला इकडला.
शेतकरी म्हणून तुम्ही दोन शब्द सांगा.
कल्याणी गुळ उद्योगचा आज शुभारंभ झाला. हस्ते सुरेश महाराज रामदासी व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मामाजी व समस्त गावकरी मंडळी. कल्याणी म्हणजे प्रत्येक गुळ युनिटच्या माध्यमातून एवढा फायदा झाला की ऊस जाण्यास लवकर जातो आणि लवकर गेल्यामुळं पुन्हा नंतर मेहनत हे ते वगैरे होती आणि थोडा इतका काय असा भावामध्ये बी काही डिफरन्स नाही की हा मागच्या वर्षी 2800 रुपये भाव दिला, ह्या वर्षी काय 2500 रुपये भाव आहे. शेतकऱ्याने 100-200कडे न पाहता ऊस हा गुळ उद्योगाला द्यावा ही एवढी नम्र विनंती करतो.
या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भावाविषयी सुचवा.
आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं आपल्या आसपासच्या परिसरातल्या शेतकऱ्यांचा ऊस लवकर गाळपाला आणून आणि आत्ता सुरुवातीला 2500 रुपयांनी नगदीनं पेमेंट आम्ही सुरू केलेलं आहे. गुळाचे भाव वाढतील त्या त्या पद्धतीनं ऊसाचाही भाव वाढेल. कल्याणी गुळ उद्योगाच्या चौथ्या गळीत हंगामासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गावकरी मंडळी या सर्वांचे मी कल्याणी गुळ उद्योगाच्या वतीनं शतशः आभार मानतो.